Hi guys, good morning. तर तुमचं स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आले 6 आणि बाहेर अजून अंधार आहे, थोडंसं उजेड येतं आहे आणि थंडी तर वाढलीच आहे. हाय कर ना रेवा, रेवा हाय कर ना. आणि रेवा उठली कंप्लीट 5:30ला आज आणि अजिबात कुठे जात नाही. तिला बाहेर जायचं आहे आता एवढ्या थंडीमध्ये, कारण जे अंगण वगैरे झाडते ना, तर तिकडे तिच्यासोबत जायचं तिला, रांगोळी वगैरे काढते तर बघायला. आणि थंडी एवढी तर हो हो, मी घेऊन जाते. चल आधी. थंडी एवढी वाढली ना गाईज, बाहेर अजिबात जायची इच्छा होत नाही. पण मॅडम आहे तर त्यांना घरात आवडतच नाही. तर म्हटलं लवकर पटकन आवरू. तेवढ्यात मॅडम उठल्या आणि चालू झाली मस्ती तिची. आणि आईंचा पण आज जो प्रदोष आहे, म्हणजे उपवास आहे ना आज, तर आई पण मंदिरात जातील नाही तर आईने तिला सांभाळलं असतं. तर आता ईशूचा टिफिन पटकन करून घेते आणि तिला बनवायचे आहेत मेथीचे पराठे, कारण ती खूप दिवसापासून सांगत होती, मम्मा मला मेथीचे पराठे खायचे असं, पण बनवलेच जात नव्हते. तर म्हटलं आज बनवते. आणि चला, दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. त्यांना हाय नाही करत. हा रेवा, हाय करणार आहे, हाय कर, कर ना हाय. आज अजिबात म्हणून इतकी झोप लागते तिला, पण झोपायचं नाही. <laughs> हे बघा, डोळे वगैरे एवढे हे करते, पण अजिबात झोपायचं नाही तिला. एखाद वेळेस इतकी आढावपणा करते, अजिबात झोपत नाही, कोणाचं ऐकत नाही सांगितलेलं. हो ना, जास्त शहाणी होऊन गेलेली ती आता. आणि तुम्हाला बाहेरच दाखवतो व्ह्यू आजचा. बघा गाईज, थोडं थोडं उजेड येते, अजून पूर्ण आलेलं नाही. तर गाईज, मी तिला असं बसून दिलं आणि तिला बिस्किट दिलं. इतकी शहाणी आहे ना, बघा कसं काढून घेतलं आणि क्रीम खाते. हा, असू दे, असू दे, असू दे, असू दे. आणि जे बिना क्रीमचे ते सॉरी साईडला काढून ठेवलं आहे आणि क्रीमवाला खाते. तुला माहिती होतं असं ओपन होतं आज? कसं आहे बिस्किट? छान आहे ना? किती गप्पा करते तरी रिप्लाय येत नाही, कारण तिचा मूडच नाही आज. थोडा येतो का बघू. चला, टिफिनची तयारी करून आता मेथीची भाजी कट करून घेते. काय खाते रेवा? रेवा काय खाते? पेढा खाते? दाखव, दाखव. हां, हो गं बाई. आणि हातातलं, तोंडातलं दाखवते, हातातलंही दाखवते. नाही का बरं? का बरं ग? नाही ना, का बरं नाही ना पण? नाही, हां, खाऊन घे बरं. नको दाखवू, हां, खाऊन घे. इकडे चालू आहे माझ्या पोळ्या आणि तुम्हाला रेवाचा रडायचा आवाज येतच असेल, कारण मॅडमांचं चालू आहे आज सकाळी सकाळी पोळ्या बनवायच्या चालू आहे आणि तिच्या पप्पांची मस्ती चालू आहे म्हणून थोडीशी रडत होती, काही झालं असेल म्हणून. आधी पोळ्या करते आणि इकडं आहे तर मी पराठ्यांसाठी जे कणिक आहे ते मळून ठेवलेलं आहे. तिच्यासाठी दोनच पराठे बनवायचे होते म्हणून. तर चला, तर पोळ्या करून झालेल्या आहेत आणि आता बनवते पराठे आणि तिच्यासाठी दोनच पराठे बनवायचे.
तिच्यासाठीच केलं होतं, थोडंसंच कणिक केलं. आणि रेवा मॅडमांची मस्ती चालू आहे तिची तिची खेळायची. आता ईशूला जस्ट उठून आली की उठ असं, कारण 7:15 झालेले आहेत आणि 7:30ला उठवते तिला मी रोज. म्हणजे आता तरी उठून आली ना 7:15ला, ती 7:30पर्यंत उठून बसेल. बस 8:30ला येते, एक तासात आरामात तयारी होऊन जाते. आईने तुला बाप्पा लावला का? आईने बाप्पा लावला तुला? लावला आहे तुम्ही?
नाही.
लावायचं आहे का तुला? तू दादाला उठवलं का? नको, आण इकडे. <laughs> जसं स्टाईल नको मारू, आईकडे देते.
दादाला उठव.
दादाला उठून ये. हां, काय सांगशील? मम्माने बोलवलं म्हणा. उठवलं का? दादाला उठवलं? एवढं काम करते तू? बापरे. बापरे, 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 बाप. इतकं काम करते. तिचा टिफिन पॅक करून झाला, पण तुम्हाला दाखवते. तर मी इकडे दिले तिला पराठे, त्यानंतर याच्यात आहे ओरिओ बिस्किट, पाण्याची बॉटल. तिला आहे तर पराठ्यासोबत चटणी वगैरे काहीच नको आहे, म्हणून मी तिला नुसते पराठे दिले आहेत. आता टिफिन बॅगमध्ये टाकून पराठे. टोमॅटो केचप पण नको आहे तिला, बिस्किट. झाली रेडी? हॉलमध्ये बघ ना, बघतो बरं एकदा. मॅडमांना थोडासा राग आला, तर तिला ओरिओ बिस्किट नाही पाहिजे ना म्हणून. हाय तर कर त्यांना. इकडे मॅडम रेडी झालेले. Good morning. हे घे तुझा टिफिन आणि अजून एक सरप्राईज हाय.
नाही पाहिजे.
नाही, तुझं तर फेवरेट आहे ना? पक्का? इतका काय राग आलाय? घे ग ताई. का तुला काय पाहिजे होतं तिथं सांग मग. मग कसला राग आला तुला? राग आहे तरी कसला?
ह्याच्यात टाकू, इथे टाकू. <laughs> गेली ईशू स्कूल आणि त्यानंतर माझं पण सगळं आवरून झालं, किचन वगैरे. आणि मॅडमांना राग आला होता. नेमकं तिला काय पाहिजे तिने सांगितलं पण नाही आणि राग कशात आला ते पण ती सांगत नव्हती. मी तिला विचारलं, तुला काही पाहिजे का, ते त्या अजिबात सांगत नव्हती. तर बघू आता तिकडनं येऊन काय सांगते काय नाही. तर रेवा मॅडमांची आता आंघोळ झाली आणि ती झोपते आता, कारण मॅडम तर एवढ्या सकाळपासून उठलेल्या होत्या, तर आता झोपते. तर चला, दिवसभर जे होईल ते तर शेअर करेलच. ब्लॉग शॉर्टमध्ये नक्की बघा. झोप झाली? झाली तुझी झोप? हां, चल मग, चल काढू का तुला? चल. दादाची झोप झाली. हाय कर त्यांना, हाय कर. केव्हाच हाय केले नाही. हाय. ती 9 वाजता झोपली, आता 11 वाजलेत. तर गाईज, <laughs> आता आले 5:30 आणि मी सकाळी 11 वाजता ब्लॉग घेतला, त्यानंतर आता 5:30ला घेते. तर झालं असं होतं की तुम्हाला दाखवलं मी, रेवा उठली 11 वाजता आणि ती थोडीशी, तिने थोडंसं खाल्लं पिलं. तेवढ्यात आई पण शेतात रिटर्न आल्या आणि आई तिला बाहेर घेऊन गेल्या. बाहेर गेली, मग थोडं उशिराच आणलं आईने. त्यानंतर ती एकदम थकून गेली, माझं झोपली ती परत आणि तिचा मूड नव्हता आणि ती आज एवढ्या पाहिजे एवढ्या गप्पा पण तिच्या करायची इच्छा नव्हती, तुमच्या सोबत शेअर केलं असतं म्हणून मी नंतर घेतलं नाही आणि मग मी माझ्या कामात लागून गेली. म्हटलं रेवाच्या गप्पाच तुम्हाला दाखवायच्या होत्या आज मेन म्हणजे. आणि त्यानंतर ईशुताई आली स्कूलमधून 3:30 वाजता आणि ती आली तेव्हा ती पण खूप थकलेली वगैरे होती. थकलेली म्हणजे ती स्कूलमधून आली, सकाळी गेली होती, त्यानंतर दिवसभर 3:30 वाजता आली. मग तिने चेंज वगैरे केलं आणि मग थोडंसं खाल्लं, होमवर्क वगैरे बघितला. मग ती आता गेली बाहेर. आली तेव्हा तुम्हाला दाखवेलच मी. तर म्हणून मी तेव्हा काही शूट केलं नाही. आणि ती आली त्याने थोडंसं मोबाईल बघितला ना, मग मी ह्याच मोबाईलमध्ये ब्लॉग शूट करते आणि ती ह्याच मोबाईल पण बघते, मग मला शूट करायला वेळ भेटला नाही. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी काय एवढी रेवाची मस्ती वगैरे तुमच्यासोबत मी शेअर करू शकले नाही. आता याच्या पुढे तुमच्यासोबत मी शेअर करेलच. आणि काल माझा ब्लॉग एंड करून झाला, एडिट करून झाला होता आणि मग मॅडमांची मस्ती वाढली होती आणि खूप मस्ती करत होती तेव्हा ती डान्स करत होती शकुंतलाबाईवर. आत्ता आली, तुम्हाला दाखवते. हाय हाय कर ना. <laughs> कुठं जाते तू? त्रिशा दीदीसोबत खेळते आज तर. Hi madam.
हाय.
बरं वाटत नाही का?
वाटतंय ना.
आता हाय करते, आता करते. फ्लँकीज दे, फ्लँकीज दे. आणि दादा कुठं गेला? कुठं गेली ईशू दीदी? तिला नीट उभं कर त्रिशा, नीट उभं कर तिला, नीट नीट उभं कर. <laughs> काय मस्त, काय मम्मा, पडशील ना बाई. चल माझ्याकडे यायचं. ती तुला घरात नाही आणते, तुला बाहेरच घेऊन जाते.
बाहेर घेऊन जातो.
आणि या अजून एक मॅडम येत आहे इकडे.
ये घे ना. जा चल पटकन.
आम्हाला मग
नाही. कसा गेला मग? सोड तिला, सोड. काही नाही अगं, तू सकाळी रागात गेली होती ना, तर म्हटलं <laughs> राग कसला होता ते तर सांग. कसा गेला तुझा आजचा दिवस?
खूप छान.
छान. आणि काय डॉन सारखं फिरते? हां, पिचकारी कोणी काढली वरती?
याचं हेच नाही आहे.
तुटलं असेल ते.
वरचं. नवी नवी पिचकारी होती माझी.
तुझेच तोडलं असेल ना ते. कोण तोडेल दुसरं अजून?
उंदीर.
हां, मग उंदीर ते दांडी तोडेल उंदीर.
पण काय माहित कोणी तोडलं, काय माहित. नवीच्या नवी ठेवली होती. माझे कलर्स पण आहेत ना तसे तसे. तू कुठं ठेवले?
कलच नाही येत.
200 कलर्स आणले नाही का? 20 नाही तर 25 कितीतरी आणले होते मी.
200.
25 कितीतरी आणले होते, पण जसे तसे ते मी फक्त 4 वापरले होते.
नाही येत पण ते आता सापडणार पण नाही.
मग किती वाया गेले ना ते एवढे.
तू यूज करून घ्यायचे ना बाई, कशाला नंतर माझ्याकडे मागत बसते मग. त्रिशा दोघं मिळून करून घ्या, ओके?
तू सांग ना.
आणि मॅडम आल्या. काय ग, एक शूज हातात आहे, एक शूज पायात आहे, काय आहे तुझा?
ती सांग ना मग.
हा, ते का हातात टाकलं तू?
कुठं येते येते.
त्रिशा, तू बॅग घेऊन येतोय, हां लवकर ये. तिची पिचकारी माहिती आहे कोणी तोडली?
कोणी तोडले? रेवाने.
नाही, ती सांगते उंदीर मामाने तोडली.
पिचकारीचं मागचं हँडल.
हँडल.
कोण तोडलं?
<laughs>
कोण तोडलं?
का ग, एक शूज हातात, हां पायात टाकायचं ना.
पण माझी होती पिचकारी.
कुठं गेली होती तू? नवीन आहे का त्यांना?
म्हातारी बाई.
<laughs> कशी चालते? आणि मी टाकून देऊ का पाय?
होय मम्मी. ओ डोली
रेवाताईचा शूज पायात निघून गेला ना. बागो बागो,
तो हम जाएंगे.
डान्स कर, डान्स कर, डान्स कर.
बस शकुंतला बाई ना ये.
काय?
रे वा,
तर काही दोघं जण होमवर्क करताय, त्रिशा आणि येशू. तर चला आता मी पण स्वयंपाक करते. आणि रेवाताईची त्यांची सगळ्यांचं शो म्हणजे थोडीशी मस्ती तर झालीच. तर आता पटकन स्वयंपाक करते, मग बोलते तुमच्यासोबत.